जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
सीतामाईने प्रभूंना सांगितलं, प्रभू तुम्ही शांत बसा, तुम्हाला काहीच कळत नाही. सीतामाईंचं लक्ष हनुमंतरायांकडे होतं. सीतामाईने प्रभूंना सांगितलं, तुम्ही सत्कार नका करू, मी सत्कार करते त्यांचा, मी देते, मला काय द्यायचंय ते. सीतामाई गेल्या महाराज त्या ठिकाणी आणि हनुमंतरायांना बोलून घेतलं आणि एक रत्नजडित हार सीतामाईने हनुमंतरायांच्या गळ्यात टाकला आणि हनुमंतराय गेले महाराज, बाजूला झाले, एका शिळेवर बसले हनुमंतराय आणि त्या ती माळ ज्यांच्या गळ्यामध्ये सीतामाईने अर्पण केलेली ती काढली आणि ते एक एक मणी महाराज, एक एक मणी हनुमंतराय काढू लागले आणि फेकून द्यायला लागले. एक एक मणी काढू लागले आणि फेकून द्यायला लागले. सीतामाईने हा सर्व प्रकार पाहिला. सीतामाई हनुमंतरायांकडे आल्या. अहो हनुमंतराय, तुम्हाला काय कळतं की नाही? एवढा रत्नजडित हार मी तुम्हाला दिला, सत्कार केला तुमचा, तुम्हाला काय कळतं की नाही? सरळ तुम्ही ते मणी टाकून देता, कशाकरिता हे करता तुम्ही? हनुमंतरायांचं उत्तर एक होतं महाराज, या मण्यांमध्ये मला माझे प्रभू दिसत नाही, या मण्यांमध्ये मला माझे प्रभू दिसत नाही, हे माझं काय कामाचं आहे? ज्याच्यात ज्याच्यात राम नाही तो काहीच कामाचा नाही. विठ्ठल विठ्ठल. अहो ज्याच्यात राम नाही तो काहीच कामाचा नाही महाराज. हनुमंतरायांनी सांगितलं हे माझ्या काही कामाचं नाही, हे शुल्क आहे, काहीच कामाचं नाही. सीतामाईने हनुमंतरायांना सांगितलं, हे काही कामाचं नाही तुम्ही म्हणता, माझे प्रभू यामध्ये दिसत नाही तुम्ही असं म्हणता, तर तुमचे प्रभू तुमच्यात आहेत का? आहेत का तुमच्यामध्ये? एवढं बोलल्यानंतर हनुमंतरायांनी आपली छाती विदीर्ण केली महाराज, आपली छाती त्या ठिकाणी विदीर्ण केली आणि सीतेमाईला प्रभू रामांचं दर्शन घडवलं. त्या ठिकाणी प्रभू रामांचं दर्शन घडवलं. हनुमंतरायांच्या छातीमध्ये विराजमान असणारे राम, लक्ष्मण, सीता हे तिघही छातीमध्ये विराजमान होते. लक्षात घ्या, एवढी हनुमंतरायांची ताकद आहे. आणि तुकोबाराय या अशा हनुमंतरायांना त्यांच्या चरणावर लोटांगण घालावं हनुमंतरायांनी का हो? राम विराजमान होते, लक्षात घ्या, प्रभू रामचंद्र विराजमान होते. मग अशी कोणती माता असेल की तुकोबाराय त्यांना धन्य व्यक्त करतात अभंगाचं प्रथम चरण.
धन्य अंजनीच्या सुता, धन्य अंजनीच्या सुता, धन्य अंजनीच्या सुता, धन्य अंजनीच्या सुता. नाव त्याचे हनुमंता, नाव त्याचे हनुमंता, नाव त्याचे हनुमंता, त्याने सीता शोध केली, त्याने सीता शोध केली, त्याने सीता शोध केली, त्याने सीता शोध केली. नाव त्याचे हनुमंता, नाव त्याचे हनुमंता, नाव त्याचे हनुमंता, त्याने सीता शोध केली.
धन्य अंजनीच्या सुता नाव त्याचे हनुमंता. धन्य अंजनीच्या सुता नाव त्याचे हनुमंता. तुकोबाराय पहिल्या चरणामध्ये आपल्याला सांगतात, धन्यता व्यक्त करतात अंजनी मातेबद्दल. हनुमंतराय कोणी सामान्य संत नाहीत, भक्त नाहीत. खरं तर प्रत्येक गावामध्ये हनुमंतरायांचं एक मंदिर असलंच पाहिजे महाराज. का असलं पाहिजे? गावावर कुठलंही संकट येऊ दा येऊ द्या, कुठलंही संकट येऊ द्या, ते संकट दूर करण्याचं काम हनुमंतराय राय करतात. विठ्ठल विठ्ठल. हो, सात चिरंजीवांपैकी एक हनुमंतराय होते महाराज आणि आहेत, जिवंत आहेत अजून. सात चिरंजीव कोणते कोणते हो माहितीये का तुम्हाला? कोणते कोणते? अश्वत्थामा, बली, व्यास, बिभीषण, हनुमंतराय, कृपाचार्य आणि परशुराम. हे सात चिरंजीव आहेत महाराज. ते अजून सुद्धा जिवंत आहेत आणि त्यामधले एक हनुमंतराय आहेत चिरंजीव. मनोजवम मारुत तुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमतां वरिष्ठम वातात्मजं वानरा यूथ मुख्यम श्रीरामदूतम शरणं प्रपद्ये. मनोजवम म्हणजे काय? त्याचा अर्थ नीट ऐका. मनाच्या गतीने चालतात हनुमंतराय. मनोजवम मारुत तुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमतां वरिष्ठम. लक्षात घ्या, मनोजवम मारुत तुल्य वेगम, वाऱ्यासारखे जलद आहेत हनुमंतराय. जितेंद्रिय बुद्धिमतां वरिष्ठम वातात्मजं वानरा यूथ मुख्य, वानरांमध्ये प्रमुख आहेत, मुख्य आहेत हनुमंतराय. या सर्व त्यांना पदव्या प्राप्त झाल्या. का कुठल्या कुठल्या पदव्या प्राप्त झाल्या? पहिलं म्हणजे मनासारखे चाल, मनाच्या गतीने चालणारे, आणि दुसरं म्हणजे वाऱ्यासारखे जलद असणारे, आणि तिसरं म्हणजे वानरांमध्ये मुख्य असणारे. एवढ्या सगळ्या पदव्या ज्यांना प्राप्त आहेत ते हनुमंतराय आहेत. लक्षात घ्या, एवढ्या सगळ्या पदव्या प्राप्त झाल्या. आणि शेवटी ते काय म्हणतात? काय म्हणतात? श्रीरामदूतम शरणम प्रपद्ये. मी श्रीरामांचा दूत आहे. शरणम प्रपद्ये, मी श्रीरामांचा दूत आहे. एवढं सगळ्या पदव्या असून सुद्धा ते काय म्हणतात, मी श्रीरामांचा दूत आहे. अशा हनुमंतराय आहेत, लक्षात घ्या. महाभारतामध्ये आपण जर पाहिलं तर हनुमंतरायांचं खूप मोठं योगदान आहे महाराज महाभारतामध्ये, लक्षात घ्या. खूप मोठं योगदान आहे हनुमंतरायांचं. देवाने महाराज एकोणीस पाप केलती, लक्षात घ्या. खरं तर देवाबद्दल आपल्याला बोलण्याची एवढी आपली लायकी नाहीये, पात्रता नाहीये, आपण नाही बोलू शकत, पण महाभारत सांगते म्हणून बोलते. देवाने एकोणीस पाप केलती महाराज. कौरवांमध्ये बावीस प्रकारचे लोक इमानदार होते, लक्षात घ्या. इमानी इमानी लोक होती बावीस लोक कौरवांमध्ये, त्या पक्षामध्ये बावीस लोक इमानदार होती. त्यामध्ये भीष्माचार्य, कृपाचार्य, द्रोणाचार्य, कर्ण किती इमानदार हो. भीष्माचार्यांनी कोणतंही पाप केलं नाही, कोणतंही पाप केलं नाही. द्रोणाचार्यांनी कोणतंही पाप केलं नाही. एवढे इमा-, इमानदार का हो, कशासाठी? त्यांचा खाल्लेला महाराज म्हणून इमानी राखली, लक्षात घ्या. त्या पक्षाचं खाल्लेला म्हणून इमानी राखली महाराज. कर्ण किती इमानदार हो, कर्ण किती इमानदार, इकडे लक्ष द्या, किती इमानदार. अहो देवाने त्याला इमानदारी सोडण्यासाठी मासा पकडण्याचा मुलगा म्हणत होते त्याला देव, त्याला वाईट वाटायचं. एकदा कुंती मातेने पाहिलं आणि त्या देवाकडे गेल्या महाराज आणि सांगितलं देवाला, कुंती सांगती
कुंती सांगती देवाला,
वा वा वा,
कर्ण पांडव रे पहिला. कुंती सांगती देवाला, कर्ण पांडव रे पहिला. पहिल्या दिवशी जन्मले बाळ, तोंडातील गंगा जल.
कुंती देवाला, कर्ण तो पांडव रे पहिला. दुर्वासाच्या कृपादाने पाच मंत्र दिधले त्याने, मंत्र सूर्याचा जपला, कर्ण तो पांडव रे पहिला. वा वा वा. कर्ण तो पांडव रे पहिला. कुंतीने सांगितलं, हा माझा मुलगा आहे, हा ज्येष्ठ आहे पांडवांमध्ये, कर्ण ज्येष्ठ आहे पांडवांमध्ये, लक्षात घ्या, क्षत्रियाचा मुलगा आहे हा. विठ्ठल विठ्ठल.